जय माता दी, जय एकविरा. आता वैष्णोदेवीला जायचं, अजून 4 दिवस पडले, तर मग मी प्लेट घेतली एक बनवायला. बघू शकता, आता प्लेट माप दिलं मी त्याला. आता रोहित भाई आणि आपला गौरव भाई, बघू शकता कसे करता, आता मदत करता. त्यांनी खूप म्हणजे हेल्प केली आमची. ते बोलले दरवर्षी तुम्ही प्लेट घ्या. तर मला एक कॉल आला अर्जंट, एक कुत्रा फसला आहे पाण्यात. तर मी उतरलो पाण्यात त्याला काढायला. बघा तुम्ही गाईज कसा, म्हणजे तुम्हाला पण चान्स भेटला तर तुम्ही पण हेल्प करा अशी, नक्कीच करा. कारण सेव्ह the animal. कुठं पण काही पण म्हणजे अशी हेल्प करा मुक्या प्राण्यांची, तर कर्म बघतो देव, धर्म नाही बघत. तर नक्कीच करा, कुठला पण असू द्या जीव, त्याला त्याची हेल्प करा तुम्ही. तर काय फायनली बॅनर वगैरे लागला आमचा. आता फक्त आतुरता 5 सप्टेंबरची आहे सायकल यात्रेची. तिथं गणपती बाप्पाचं आगमन पण होणार आहे. तर बघा, आता सायकल बनवायची आहे, आस्ते दाखव. तर गाईज, मी पट्टी घ्यायला आलो आहे. फायनली पट्टी घेतली मी, बघू शकता, रात्रीची लागाल ही पट्टी रेडियमवाली, कारण की रात्री याचा खूप आपल्याला उपयोग होईल. तर आस्ती आस्ती दाखवतो तुम्हाला काय तयारी करतो मी. चला.
काम चालू आहे. तर गाईज, बघू शकता तुम्ही, आता मामा पण बनवत घेतले सायकल. गाईज, फायनली आमचे प्लेट रेडी झाले आहेत. तर आपले गौतम भाई और रोहित भाई ने हेल्प की है, मतलब फुकट में प्लेट बना के दिए. तो अभी रेडियम वाले के पास जाऊंगा मैं, तो दिखाता हूँ. माता रानी की इनकी झोली खुशी से भर दे, यही मैं दुआ करूँगा. Thank you क्या भाई?
Thank you.
भाई, thank you. जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी.
ये कैंसिल कर दो जीत, खाली आप ही डाल दो. हाँ. काय आता नट बोल्ट पण लागेल आपल्याला.
देखो, ये दूँ क्या?
इससे बड़ा नहीं क्या?
ज़्यादा.
हाँ, ऐसा लांब चाहिए थोड़ा सा. चलेगा. 10 देना अंकल, ये 10, 10 नहीं, 9 देना. फायनली काय सायकल रेडी झाली आपली. आता हिला आंघोळ घालता बस. बघू शकता तुम्ही. आई पिकू बघा, आपला भाऊ पण मेहनत करतोय आहे, कारण की सायकल बनवले, तिला जरा घासतोय. इन्स्टा ID नाही का, यूट्यूब आणि इंस्टा.
सर, मैं मुस्कुराया नहीं यार ऐसे.
डालो ना, डालो डालो, स्माइल दो. हाँ, ऐसा. वो क्या स्टॉक लेके जा रहे हैं ना बिल्ली के लिए स्टॉक, हमारा मांजर खाता है. आई कपडे पण आणला. पॅन्ट आहे.
गणपती बाप्पाचं आगमन आहे म्हणून मी एक व्हिडिओ बनवली बरं, अशीच टाइमपास. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आता गणपती बाप्पा पण येत आहे जवळ, तर मग खुशी होते. आणि इथं येऊन फायनली माझी नंबर प्लेट रेडी झाली आहे. नंबर प्लेट बोलतो गाडीची तक्ती. तर बघा, उल्हासनगर मुंबई से वैष्णोदेवी जम्मू कटरा सायकल यात्रा. माझा ब्लॉग पण दिला आहे तिथं यूट्यूबचा, नाही इंस्टाग्रामला पण फॉलो करा. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जग्गू दादा आले आता इथं.
तयारी चालू आहे काही. कुठं चालले आता? आता चालले कुठं?
आता आम्ही चाललो सायकलचं सामान घ्यायसाठी.
हां, ठीक आहे, चालेल. जय माता.
आम्ही
इथं जाऊ. रुमाल घेतला, रुमाल मला आवडला, तर रुमाल घेतला मी एक चांगला.
रुमाल आता एक हे पण घेतो. ये दे दो रेट क्या उधर जा रहा हूँ ना मैं अंकल.
एक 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 सामान घ्यायला लागतो. आता आलो जरा सायकल धावतो जरा.
गाईस, आता आंघोळ घालतोय सायकलीला. आता बघा, एकमेकांना मदत करतो आम्ही असंच. आपला भाई पण ब्लॉगर आहे. भाईचा चॅनल, भाई नाम बताओ चॅनल का आपके.
कृष्णा चौधरी.
कृष्णा चौधरी. अपना भाई का भी सपोर्ट करो, क्योंकि नया ब्लॉगर आए, अभी दो ब्लॉगर हो गए. तर काही सामान घेतला, झोले बिले. हे बघा दीपक, काय घेतलं तुम्ही? रब्बर घेतला, रब्बर. कृष्णा, तूने कुछ लिया? हे देख, रब्बर घेतला बघा, कारण की उद्याची तयारी. बोल साचे दरबार की जय. जय माता दी, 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 जय माता दी. बोल साचे दरबार की जय. परतावाता विधनाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदरा उच्चेंडुराची, घंटी चंडे माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. काठी गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उठे कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन ते कोरी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. पिता.
जय करो वैष्णो राणी का. बोल साचे दरबार की जय. गाईस, तर आता आलो मी इथं चार्जर घ्यायला आलो आहे दीपक भाई जवळ. बघा, कोण चार्जर देत नाही. चार्जर म्हणजे आपला पॉवर बँक आहे का, सेफ्टी दाखवतो मी. चार्जर आणला बघा आपल्या भाईने. हे बघा पॉवर बँक.
क्या बोल रहा है?
आपल्या भावाला कपडे घ्यायचे होते, कपडे पण घेतले बघा, नवीन आहे. तर फायनली आमची पॅकअप वगैरे झालं आहे. तर दाखवतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. उद्यापासून जाणार आहे वैष्णोदेवीला, तर बघा कसं आहे, मजा येईल खूप. अवतार पण, कारण की जाणार तर सकाळी उठून केस बीस कापायचं आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्कीच बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय माता दी, जय एकविराई.